हां, नमस्कार, बोला.
नमस्कार.
हां, कुठून बोलत आहे?
मी दिलीप देशपांडे, सोलापूर, महाराष्ट्र इथून बोलतो.
महाराष्ट्र महाराष्ट्रामधून बो हां, सोलापूरमधून बोलत आहे.
हां, तर माझा मुलगा लग्नाचा आहे.
हां हां, काय शिकला आहे?
एम सी ए झालेला आहे तो.
हां, एम सी ए.
आणि इन्फोटेक दिल्लीच्या कंपनीमध्ये तो तीन वर्ष झालं नोकरी आहे.
हां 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 हां.
जन्मतारीख त्याची आहे अठरा चार एक्क्याण्णव.
हां. एक्याण्णवमधलं आहे, हां.
हा, आणि ऋग्वेदी ब्राह्मण.
ऋग्वेदी ब्राह्मण, हां, ओके.
हा, आणि उंची त्याची पाच फूट सहा इंच.
बरोबर.
आणि त्याची रास आहे मे वृषभ.
वृषभ रास, हां, ओके.
हा, मृग नक्षत्र.
हो.
हा, असा तो आहे. आणि माझा
आणि त्याचं पॅकेज किती आहे?
पॅकेज आत्ता त्याचा रनिंग मंथली साठ हजार रुपये आहे.
हां. मंथली साठ हजार, हां.
हा, आणि तीन वर्ष झाले तो कायमच आहे तिथं आणि घरी बसूनच काम आहे त्याचं.
हां, ब हां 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 हां. बरं.
हा, आणि माझ्या आई वडील आणि मी
हां.
आणि मुलगा असे तीन जण.
हो. मुल मुलीचं लग्न केलं?
मुलीचं लग्न बारा वर्ष झालं केलेलं आहे.
हां आणि हो हो हो.
आता माझ्या मुलाचं करायचं आहे.
बरोबर बरोबर.
योग्य मुलगी असेल तर आपण पुढे सरकू.
हो. आणि तुम्हाला सोलापूरमधलीच पाहिजे की अजून कुठली?
हो, कुठेही चालते मला, फक्त चांगल्या बुलढाणामध्ये, बुलढाणा नको, जळगाव नको आपल्याला.
चालेल. हां, बरं.
त्याच्यानंतरच आपल्याला सोलापूरमध्ये असलं तर खूपच छान झालं.
हां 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 हां. बरोबर बरोबर. नाही.
आणि पुण्याचे असले तर पण छान झालं, कारण मला वर्क फ्रॉम होम असल्यामुळं जास्त शिकलेले नको, बी कॉम वगैरे असले तरी चालते.
हां.
इथं प्रायव्हेट कुठेतरी नोकरी करता येते, नोकरीची अपेक्षा नाही आपल्याला बरं का.
हो, बरोबर बरं. बरोबर बरोबर.
एवढे वेल सेटल आहे तर उगे ताण येत आहे ना ते नवरा बायकोचं लग्न झाल्यानंतर.
खरं आहे खरं आहे. हो हो.
ते तो ती नोकरी जाणार ऑफिसला, मुलगा इकडे घरी बसणार, ती येणार सात वाजता. मग हे उगे ताणाताण होती या गोष्टीची.
बरोबर.
मग वेळेवर जेवण जात नाही, मुलांच्या तब्येतीला फरक पडतो.
हो, बरोबर बरोबर. खरं आहे. खरं आहे खरं आहे.
असं काय आहे, मला तसं नको आहे शक्यतो.
हो हो.
आणि पॅकेजचं मला काय पाहिजे पण नाही. त्यांनी काय साठ हजार आजकाल एवढ्या कुटुंबाला भरपूर पैसे आहेत ते.
हो, खरं आहे खरं आहे. हो.
साठ हजारमध्ये काय होत नाही सांगा.
हो हो, सगळं होतं, हो.
मग विचार केले तर पस्तीस हजार रुपये त्याची इन्व्हेस्टमेंट होऊ शकते घर घेतल्यावर.
होय होय. तू आता आता जे घ घर आहे ते कसं आहे?
पस्तीस हजार मध्ये दोन कुटुंब. आता माझं रेंटवर घर आहे, टू बी एच के आहे.
हो हो, हां.
हा, आणि माझं मी अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरामध्ये बारा वर्ष पूजा केलेली आहे.
हां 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 हां.
हा, माझा पण ज्योतिषाचा अभ्यास आहे आणि हातभार पण लावू शकतो मी त्यांना, तसं काहीच नाही आहे. मुलगा माझा एकटा एक एकटा असल्यामुळं मी त्याच्या भविष्याचा विचार करतो ना तरी पण.
बरोबर. बरोबर बरं.
आपण घर घेऊ, त्याच्याबद्दल मला प्रॉब्लेम नाही आहे.
खरं आहे खरं आहे.
आणि आमच्यामध्ये काही नाही आहे, फक्त मुलीच्या मुलाच्या आईला लग्नानंतर पांढरे डाग आहेत, आमच्या घराण्यात कुणालाही नाही.
हां.
हे मी म्हणजे हे प्रॉब्लेम आहे.
काय काय?
काय म्हणते ते पांढरे डाग आहेत मुलाच्या आईला लग्नानंतर.
हां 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 हां.
लग्नानंतर बरं का, लक्षात घ्या तुम्ही फोटो, मी ते प्रूफ करू शकतो, माझ्या लग्नाचे फोटो दाखवू शकतो मुलीच्या आई वडिलाला.
हां, कळलं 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 कळलं. हां हां. बरं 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 बरं.
बरं, सत्य सांगून आपल्याला लग्न करायचं आहे तर टिकलं जात आहे, असं आहे.
खरं आहे खरं आहे. हां हां. बरोबर. हां.
तर हे सगळं माहिती आहे आपली.
हां.
आणि आहे मी सोलापुरात जवळजवळ अक्कलकोट नाही सोलापूर इथंच राहतो मी जास्त. अक्कलकोटला तर पंधरा वर्ष राहिलो होतो मी.
हो हो हो.
आता मुलाच्या लग्नासाठी मी स्वतंत्र राहिलेला आहे.
बरोबर.
हा, कारण मला प्रत्येक ठिकाणी जावं लागतंय, मंदिरामध्ये मला सुट्टी नसते आणि मला कुठे जाता येत नाही.
हं, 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 हं.
बांधिलकी होती ना, मोठमोठे मंदिरामध्ये मी पुरोहित म्हणून पूजा केलेला आहे.
बरं बरं बरं.
आपले निगेटिव्ह प्लेस कोणते सर?
सर, मी गोव्यात राहतो आहे आता. मी आहे कुडाळ माहिती आहे?
कुडाळमध्ये आम्ही गोव्याला, रत्नागिरी, कुडाळ, म्हणजे चिपळूण वगैरे सगळ्या.
हां हां
चिपळूणला आमच्या तिथं मंदिर आहे महाराजांचं, परशुराम भगवान पण.
हां. हां, मी कुडाळचा आहे. कुडाळ मालवणमध्ये आहे मी.
हो, मालवणमध्ये आहे.
आणि हां, आणि मी गोव्यामध्ये राहतो आहे.
अच्छा,
हां, आम्ही भाड्याने राहतो गोव्यामध्ये.
हो, ओके.
तर हां, तुमचा जरा नंबर सांगाल तुमचा?
तरी हां, माझे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
एकोणसाठ बावन्न
एकोणसाठ हां
पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
हां,
आणि हा आता केला आहे तो कोणाचा आहे?
माझाच आहे.
हा पण तुमचाच आहे. हां हां हां, ठीक आहे ठीक आहे.
हो.
एक मिनिट हां. अजून काय बोलायचं आहे का?
नाही, योग्य मुलगी चांगली असायला पाहिजे, ब्राह्मणाची असायला पाहिजे आणि थोडं
हो. हां, तुमची तुमची शाखा कुठली म्हटलात?
ऋग्वेदी.
ऋग्वेदी ब्राह्मण, ओके. हां, तुम्हाला तुम्हाला कोकणस्थ देशस्थ चालतं?
हा, ऋग्वेदी ब्राह्मण. हो, चालतंय, पण फक्त नॉनव्हेज खाल्लेली नको आपल्याला.
हो. हां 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 हां.
कारण ते मला दोन तीन मुली आले, ती मुली माझी नॉनव्हेज खाते.
बरोबर.
मी म्हणलं मी नाही, ही इम्पॉसिबल, मला ते मान्य नाही.
हां, कळलं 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 कळलं. हो, कळलं कळलं.
नाही सांगतेच बरं का क्लिअर मला.
हां, ठीक आहे ठीक आहे.
नाही म्हणलं मी, आपल्या घरात चालत नाही म्हणलं मी.
बरोबर.
ते काय एखाद्या वेळेस बाहेर खातलेली गोष्ट वेगळी, आणि त्यांच्या घरात पण खातेत ना ते लोक.
बरोबर.
मग आम्ही तिथं गेलो, आम्हाला ते त्याविषयी थोडंसं घृणाच आहे म्हण समजा.
हो हो हो. हं, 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 हं.
असं आहे ते. आपण ते काय
ठीक आहे, चालेल. ठीक आहे. जास्त सर लांबला व्हिडिओ ना तर कोण बघणार नाही.
हां, काय शॉर्टमध्ये करा तुम्ही कसं काय असेल ते कट करा.
हां, हो हो, शॉर्टमध्ये. मी आता काही याच्यावर बोलत नाही जास्त.
हां, ओके ओके.
हां, बरं, थांबा.